आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगावात लोकायुक्तांच्या धाडसत्रामुळे खळबळ. चार दिवसांपूर्वी आयकर खात्याने बेळगावात उद्योजक आणि व्यावसायिकांवर धाडसत्र राबविले होते. आता लोकायुक्त अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा बेळगावमध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई सुरू केली आहे. बेकायदेशीर मालमत्ता संपादनाच्या तक्रारीवरून शुक्रवारी सकाळी लोकायुक्त अधिकाऱ्यांनी सरकारी अधिकाऱ्यांच्या निवासस्थानावर छापे टाकले. त्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांच्या वर्तुळात खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून लोकायुक्तांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना लक्ष्य बनवीत कारवाया सुरू केल्या आहेत. आज शुक्रवारी पहाटे बेळगाव आणि रायबाग येथे लोकायुक्तांनी छापासत्र सुरू केले. बेळगाव उत्तर विभागातील रजिस्ट्रेशन अँड स्टॅम्प विभागातील सचिन मंडेद तसेच रायबाग तालुक्यातील पशुसंगोपन खात्यातील संजय दुर्गण्णवर यांच्या निवासस्थानी लोकायुक्तांनी छापा टाकला आहे. पंतप्रधान मोदी यांच्याकडून लक्ष्मी कृपेचे संकेत. अठराव्या लोकसभेच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात तिसऱ्यांदा भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आलं असून नव्या सरकारचा पहिला अर्थसंकल्प उद्या दिनांक एक फेब्रुवारी रोजी सादर केला जाणार आहे. तत्पूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त सत्राला संबोधित केलं.
तसेच यावेळी देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांनी चालू आर्थिक वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या एका वक्तव्याने देशातील मध्यमवर्गीयांचे व करदात्यांचे कान टवकारले आहेत. मोदी यांच्या वक्तव्याने मध्यमवर्गीयांच्या अपेक्षा वाढल्या आहेत, कारण मोदी यांनी बोलता बोलता मध्यमवर्गीय जनता व करदात्यांना अर्थसंकल्पाद्वारे सूट मिळण्याचे संकेत दिले आहेत. तसेच ते यावेळी बोलताना म्हणाले, मी लक्ष्मी मातेला नमस्कार करतो. आपल्या संस्कृतीत अशा प्रसंगी देवी लक्ष्मीचं स्मरण केलं जातं, तिला नमन केलं जातं. मी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करतो की देशातील गरीब व मध्यमवर्गीयावर तिच्या कृपादृष्टीची कृपा सदैव राहो. मोदींच्या या वक्तव्याचा कराशी संबंध जोडला जात आहे. आयकरात सूट मिळाल्यास मध्यमवर्गीय लोकांच्या खिशात अधिक पैसे राहतील, मध्यमवर्गीय करदाते त्यांना अधिक सूट मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करू लागले आहेत. शहरात उद्या इस्कॉनची हरेकृष्ण रथयात्रा. आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने सत्ताविसावी हरेकृष्ण रथयात्रा शनिवारी दुपारी धर्मवीर संभाजी चौकातून सुरू होणार आहे. या रथयात्रेत देशविदेशातून आलेले हजारो भक्तगण सहभागी होत आहेत. बेळगाव इस्कॉनचे अध्यक्ष परमपूज्य भक्तिरसामृत स्वामी महाराज, मूळचे मॉरिशसचे असलेले चंद्रमौली स्वामी महाराज व देश व विदेशातून आलेल्या इतर ज्येष्ठ भक्तांच्या हस्ते आरती केल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात होईल. शहरातील विविध मार्गांवरून फिरून ही मिरवणूक शुक्रवार पेठ येथील मंदिरापाशी सांगता होईल. दरवर्षीप्रमाणे यंदाही या रथयात्रेमध्ये सजवलेल्या बैलजोड्या आणि बैलगाड्या सहभागी भाग घेणार असून भगवद्गीतेवर आधारित विविध प्रसंग दाखवणारे चित्ररथ सहभागी झालेले असतील, अशी माहिती स्वामी रसामृत स्वा महाराज यांनी दिली आहे. अनगोळ नाका येथे उभारली परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती आई यांची स्वागत कमान. अनगोळवासियांकडून परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती आई यांच्या भक्तांनी अनगोळ गावच्या नाक्यावर परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती आई यांची स्वागत कमान उभी करावी म्हणून आमदार अभय पाटील व तत्कालीन महापौर शोभा सोमनाचे यांच्याकडे निवेदन दिले होते. भक्तांच्या विनंतीला मान देऊन आज अनगोळ नाक्यावर परमपूज्य गुरुदेवता कलावती आई यांची स्वागत कमान माजी महापौर शोभा सोमनाचे यांच्या महापौर निधीतून उभी करण्यात आली. आज परमपूज्य कलावती आई यांची पुण्यतिथी निमित्ताने परमपूज्य कलावती आईंचे नातू चेतनदादा व चिन्मयदादा तसेच आमदार अभय पाटील, माजी महापौर शोभा सोमनाचे यांच्या हस्ते स्वागत कमानीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री कलावती आईंचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी या निर्णयाचे स्वागत करून आमदारांचे अभिनंदन केले. श्री विश्वकर्मा महिला संघ उद्यमबाग यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभ संपन्न. श्री विश्वकर्मा महिला सेवा संघ उद्यमबाग यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
जागृती महिला स्वावलंबन केंद्र चालवणाऱ्या शिल्पा वेर्णेकर, सेवा भारती ट्रस्ट या उपस्थित होत्या. विश्वकर्मा महिला सेवा संघाच्या अध्यक्ष गीता लोहार, बेळगाव जिल्हा महिला अध्यक्ष या देखील उपस्थित होत्या. सामाजिक जनसेवा क्षेत्रातील कार्यरत असलेल्या महाराष्ट्रातील नेसरी गावच्या रत्ना उत्तम सुतार या देखील उपस्थित होत्या. विश्वकर्मा सेवा संघाचे अध्यक्ष रमेश देसुरकर यांनी समाजातील महिलांना मार्गदर्शन केले, तसेच आत्मनिर्भर बनून समाजाला हातभार लावावा असे विचार व्यक्त केले. मराठी भाषिकांना त्रास देणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मंत्री उदय सामंत यांची मागणी. मराठी भाषा आणि मराठी माणसांचा जाणीवपूर्वक अपमान करणाऱ्यांविरोधात कडक कायदा करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला हवी, अशी मागणी महाराष्ट्राचे मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांनी केली. पुण्यातील विश्व मराठी संमेलनात सामंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यासमोर ही मागणी केली. मंत्री उदय सामंत म्हणाले की, गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रात जे प्रकार घडत आहेत, आपण प्रत्येक भाषेचा आदर करतो. राज्यात प्रत्येक जाती धर्माची माणसे राहतात, ती आपल्याकडे येत असताना त्यांची भाषाही जाणतो. त्या या भाषेचा आदर आपण नेहमीच केला आहे, पाहुणचार आपण केलेला आहे, आपण त्यांच्या भाषेचा अनादर केला नाही. भविष्यात कुठलाही महाराष्ट्रातील युवक त्यांच्या भाषेचा अनादर करणार नाही. परंतु काही लोक जाणीवपूर्वक मराठी भाषेला आणि मराठी माणसाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्या विरोधात कडक कायदा झाला पाहिजे आणि कठोर शासन केले पाहिजे, ही मागणी त्यांनी मांडली. कंग्राळी बुद्रुक ग्रामपंचायत अध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव. बेळगाव तालुक्यातील कंग्राळी बुद्रुक गावच्या ग्रामपंचायत अध्यक्षा कैसर बंदेनवाज सय्यद यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव सादर करण्यात आला. शुक्रवार दिनांक एकतीस रोजी चौतीस सभासदांपैकी सत्तावीस ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत अध्यक्षा कैसर बंदेनवाज सय्यद यांच्या विरोधात हातवर करून आपले मत नोंदवून अविश्वास प्रस्ताव मंजूर केला, तर सात ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित नव्हते, असे निवडणूक अधिकारी तसेच बेळगावचे उपजिल्हाधिकारी दिनेश कुमार मीना यांनी सांगितले. कंग्राळी बुद्रुक ग्रामपंचायत अध्यक्षांचे रिक्त स्थान रिक्त आहे. ही माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवली जाईल व पुढील नवीन अध्यक्षांसाठी आठ ते दहा दिवसात निवडणूक घेतली जाईल, असेही त्यांनी सांगितले.